आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भगवान बिरसा मुंडा या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्या पावन सानिध्यात आपण आज या ठिकाणी बसलो आहे ते भोलेनाथ यांना पण नमन करतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या मेळाव्याला उपस्थित या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर, मेळघाट मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार केवलरामजी काळे, मंचावर उपस्थित मेळघाट जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा महामंत्री सदाशिवजी खडके, गोपालजी चंदन, मेळघाट जिल्ह्याचे सन्माननीय पाटील, सोबतच मंचावर उपस्थित असलेले मंडल अध्यक्ष जनता पार्टी मेळघाट जिल्ह्याच्या हा पदाधिकारी कार्यकर्ता संवाद बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपले महाराष्ट्राचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला महसूल मंत्री म्हणून जो कामाचा धडाका माननीय मंत्र्यांनी सुरू केला, निश्चितच शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला पांदन रस्ता दिले, अशा पद्धतीचा ठराव घेऊन सर्वे पण झाला, त्याबद्दल महोदयांचा या ठिकाणी खूप आणि धन्यवाद व्यक्त करतो. पाहुणे मंडळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात.
सन्माननीय यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलित करून प्रतिमेचं पूजन करावं. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपा हरे तुम्ही पाप दीपज्योती नमस्तुते. या दिव्याच्या प्रकाशामध्ये येथे उपस्थित कार्यकर्त्याच्या संकल्पना रुजावी हीच विनंती करतोय की त्यांनी स्वागतम, शुभ स्वागतम. आज दिनांक 8/11/2025 शनिवार रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्व कार्यकर्ते तसेच जनता पार्टीच्या मेळघाट विधानसभा पदाधिकारी मेळाव्यात आपण सर्व या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. तरी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं व पदाधिकाऱ्यांचं मी शब्दचिन्हांनी सहर्ष आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी.